मागच्याच आठवड्यात शाळा पुन्हा सुरू झाल्या. आई बाबा आणि शिक्षकांना शाळा म्हटल्यावर आठवतो तो अभ्यास आणि परीक्षा. पण मुलांना नक्की काय आठवतं? त्यांची खरी मैत्रीण कोण? ऐका कवितेतून. मैत्रीण सख्खी लबाड पक्की, मैत्रीण सख्खी लबाड पक्की, कट्टीची ही करते बट्टी, कलाकारांमध्ये लाडकी, लपवून रुसवा जमवे गट्टी. चाड्या खोड्या करा कितीही, चाड्या खोड्या करा कितीही, तिच्यामुळे ना बसते पट्टी. बहुढंगाची चवी धवींची, तिखट गोड आणि मिठी खट्टी. येताना जरी उन्हाड भारी, येताना जरी उन्हाड भारी, जाताना ती भलती हट्टी. निवांत येते, निवांत येते, जाताना परी वेळ पाळते अमुची पठ्ठी. भेट जरी ना होते पुरती, भेट जरी ना होते पुरती, वाजे घंटा वाजे शिट्टी. नको नको वाटते तरीही, नको नको वाटते तरीही, संपून जाते मधली सुट्टी.